आज आमच्या आया बहिणींचा आबरू त्यांनी काढण्याचं काम केलं. आज आमच्या सगळ्यांचा स्वाभिमान, कराडचा स्वाभिमान पृथ्वीराज चव्हाण साहेबांवरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. त्याचं उत्तर कराडकर वीस तारखेला मताच्या रूपात देतीलच. पण आज आम्ही इथं कराडकर जमलेलो आहे. फडणवीसांना आणि त्यांच्या चमच्यांना आणि भाजपच्या उमेदवाराला एकच आम्ही आवाहन करतो, आज रात्री बारा वाजेपर्यंत फडणवीसांनी जर महिलांची आणि आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांची नाही माफी मागितली तर उद्या कराड शहरामध्ये विराट मोर्चा काढून त्यांचा निषेध करण्याचं काम आम्ही कराडकर करणार हे तुम्हाला सांगतो.
खरं म्हणजे आपण जर राज्यात पाहिलं, ज्या काही महिलांच्या बाबतीमध्ये घटना घडतायत आणि त्याचा खरा चेहरा कोण आहे किंवा त्याचं खरं मूळ हे भाजप देवेंद्र फडणवीस आहे, ते आज आपल्या समोर आलेलं आहे की त्यांच्या बोलण्यातून महिलांच्या बाबतीमध्ये त्यांच्या नेमकं पोटामध्ये काय आहे ह्या त्यांच्या ओठामध्ये आलेलं आहे. आज असंख्य महिला भगिनी या ठिकाणी आहेत, त्याही आपणाशी संवाद साधणार आहेत. मला एकच सांगायचं आहे की आपण जर याची रात्री बारा पर्यंत जाहीर माफी नाही मागितली सर्व राज्यातील लाडक्या बहिणींची, आमच्या मातांची आणि पृथ्वीराज चव्हाणांची, तर उद्या सकाळी अकरा वाजता आपण सर्व कराडकर आदरणीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधी स्थळी जमायचं आहे आणि तिथून एक विराट मोर्चा आपण सर्वांच्या समवेत काढणार आहोत आणि आपण प्रांत कार्यालय किंवा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय काँग्रेस. खर तर एक सुसंस्कृत सुविचार असा असलेल्या कराड शहरात यशवंतराव चव्हाणांच्या नगरीत जिथं पृथ्वीराज बाबांना या सातारा जिल्ह्याची आन बान शान मानलं जातं आणि त्याच बाबांच्यावर आज चुकीचं वक्तव्य जी फडणवीसांनी केलेलं आहे त्याचा आम्ही महिला भगिनींच्या वतीनं, संपूर्ण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. खर तर बाबांच्या बद्दल असं बोलणं म्हणजे अतिशय ही चुकीचं आहे आणि फडणवीसांना कदाचित बाबांचा इतिहास माहित नाही, या कराड तालुक्याचा इतिहास माहित नाही असं मला वाटतंय. कारण सतत या बीजेपीनं पहिल्यापासूनच एकतर स्त्रियांच्यावर राजकारण केलं, घाणेरडे वक्तव्य करायचं, नसेल तर जातीभेद करायचा आणि आमच्यातच दंगली घडवून आणायच्या, नसेल तर एखाद्या चांगल्या सुसंस्कृत आणि सज्जन व्यक्तीवर काहीतरी वक्तव्य करायचं आणि संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवायची. हा त्यांचा पहिल्यापासून या बीजेपीचा पिंड आहे, त्यांचं हे चुकीचं धोरण आहे आणि म्हणून आज मी सर्वांच्या वतीने या धोरणाचा निषेध करते. मला एक गोष्ट सांगायची आहे फडणवीसांना की तुम्ही आमच्याच कराडात येऊन आमच्याच बाबांच्या विषयी, तो आमचा बा- आम्ही आज जे राजकारण चाललंय, जिथे हा प्रचार चाललाय, ती आम्ही एक नेता म्हणून नाही तर खरंच आमचा बाप, एक मायबाप म्हणून आम्ही हे करतोय. आणि जर आमच्या मायबापाला कोणी डिवचण्याचा किंवा त्रास द्यायचा प्रयत्न केला तर मी माझ्या महिलांच्या वतीनं सांगते की रात्री बारा पर्यंत फडणवीस साहेब, तुम्ही जर नाही माफी मागितली तर तुमच्या घरात घुसून तुमच्या घरात घुसून तुमची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही, याचा तुम्ही विचार करून आमच्या सर्वांची जाहीर माफी मागायची.